अनेक वेळा चित्रपटामध्ये असं दाखवलं जातं की गांधीजी इकडे एका पत्रावरती सहीन करतात आणि तिकडे भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू या तिघांना फाशी दिली जाते. खरं तर गांधीजी ज्या पत्रावरती सही करतात तो होता Gandhi irvin करार आणि तो झाला होता सात मार्च एकोणीसशे एकतीसला. आणि तिकडे इंग्लंडमध्ये गोलमेज परिषदा सुरू होत्या आणि पहिली गोलमेज परिषद पार पडली होती. आणि त्यावेळेस इंग्लंडचे पंतप्रधान होते ते रॉम्से मॅकडोनाल्ड. त्यांना कळालं होतं की भारतासाठी कायदे करत असताना त्या ठिकाणी गोलमेज परिषदामध्ये काँग्रेस उपस्थित असणं गरजेचं आहे. आता ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीला कळवले की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसला दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये पाठवा. आणि इकडे भारतामध्ये राष्ट्रीय काँग्रेसने गोलमेज परिषदावरती बहिष्कार टाकला होता. भारताचे व्हाईसरॉय होते ते लॉर्ड आयर्विन. त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसने गोलमेज परिषदावरती टाकलेला बहिष्कार मागे घ्यावा म्हणून काही मागण्या मान्य करण्याचा प्रस्ताव दिला. मग काय, राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच महात्मा गांधीजींनी काही मुद्दे हे लॉर्ड आयर्विनला पाठवले आणि त्या मुद्द्यापैकी एक मुद्दा असा होता की संपूर्ण राजकीय कैद्यांची सुटका करण्यात येईल. परंतु भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू हे राजकीय कैदी नव्हते, तर त्यांना गुन्ह्याअंतर्गत अटक करण्यात आलं होतं. त्यांच्यावरती लाहोर खटखटल्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. लाहोर खटखटल्याअंतर्गत दोन घटना होत्या. पहिली घटना म्हणजे पोलीस अधिकारी सॉन्डर्सची हत्या आणि दुसरी घटना म्हणजे असेंब्लीमध्ये प्रतिकात्मक बॉम्ब फोडणे. आणि या दोन्ही घटनांना मर्ज करून बनला तो लाहोर खटखटला आणि त्याअंतर्गत तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू या तिघांनाही फाशी देण्यात आली.